तुमच्या घरी 40 वर्ष राहिली तरी तिला बाहेरचे समजाल का? सुनेत्रा पवारांच्या प्रचार सभेत अजित पवारांचा सवाल. आज शरद पवार आणि अजित पवार यांच्या बारामती लोकसभा मतदारसंघात सभा आहेत. बारामतीमध्ये महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचार सभेत बोलताना अजित पवार म्हणाले की शरद पवार यांना चव्हाण साहेबांनी राजकारणात येण्याची संधी दिली. मला शरद पवार यांनी राजकारणात येण्याची संधी दिली. 1987 पासून आतापर्यंत साहेब म्हणतील तीच भूमिका आम्ही घेतली आहे. जिल्हा परिषद, साखर कारखाने आणि इतर संस्था कशा साहेबांच्या ताब्यात राहतील यासाठी आम्ही प्रयत्न केला. संधी मिळाल्यावर माणूस काम करतो. तुम्हाला देखील चव्हाण साहेबांनी संधी दिली असं म्हणत अजित पवार आणि शरद पवारांवर निशाणा साधलाय. कोंबडं कितीही झाकून ठेवलं तरी ते बांग द्यायचं चुकत नाही असं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. परवा मी मोदी साहेबांशी चर्चा करत होतो, नुसत्या गप्पा मारत नव्हतो तर विकासाच्या चर्चा करत होतो. मोदी म्हणाले की पुणे जिल्ह्यातील चारही खासदार निवडून आणा, तुम्हाला पाहिजे तेवढा निधी देतो. देशात 3 कोटी देशात घरकुले बांधणार आहोत.
की अजिबात भावनिक होऊ नका. प्रपंच डोळ्यासमोर आणा, मुलं बाळं डोळ्यासमोर आणा, सुना जावई डोळ्यासमोर आणा आणि नीट मतदान करा. इथं एवढ्या महिला बसल्या, तुमच्या घरामध्ये एखादी सून आली तर 40 वर्ष राहिली तरी तुम्ही बाहेरची समजाल का हो त्या सुनेला? आमच्या इथले वरिष्ठ 40 वर्ष सगळ्या दिवाळ्या केल्या, सगळं काही केलं तरी अजून बाहेरचीच मानतात त्यांना. तुमच्या सुनांना सगळ्यांना राग आला पाहिजे बारामती लोकसभा मतदारसंघातल्या. म्हणजे 40-40 वर्ष एखादी मुलगी तुमच्या घरात सून येते, ती तुम्हाला बाहेरची वाटती आणि तुमच्या घरच्या मुली मात्र तुम्हाला घरच्या वाटतात. हे जे काही राजकारण चाललंय हे आपल्याला घातक आहे. आणि म्हणून संसरकरांनो, अनेक प्रकारच्या अजून खूप प्रश्न आहेत.
Bureau report, SBN Marathi, Baramati.